नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या Anand Maharashtratla या चॅनलवर. आज नागपूरच्या राजकारणात एक मोठी आणि चर्चेत आलेली घडामोड घडली आहे. नागपूर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आरक्षणाच्या बदलामुळे शहरभरात मोठा राजकीय गोंधळ निर्माण झालाय. या नव्या आरक्षणात एकूण एकशे एक्कावन्न पैकी फक्त चौतीस जागा ओपन वर्गासाठी ठेवल्या गेल्या आहेत,
तर उर्वरित जागा विविध मागासवर्गीय, अनुसूचित जाती जमाती आणि महिलांसाठी राखीव ठेवल्या गेल्या आहेत. या बदलामुळे अनेक माजी नगरसेवक, स्थानिक नेते आणि कार्यकर्त्यांना आपल्या जुन्या विभागातून बाहेर पडून नवीन विभागात निवडणूक लढवावी लागणार आहे. काही नेत्यांनी या निर्णयावर नाराजी व्यक्त केली आहे, तर काहींनी हा निर्णय सामाजिक समतेच्या दृष्टीने योग्य असल्याचं मत मांडलं आहे. नागपूरमध्ये सध्या सर्व पक्षांमध्ये उमेदवारीसाठी तणावाचं वातावरण आहे, कारण अनेक बळकट नेत्यांच्या जागा आरक्षणामुळे महिलांसाठी किंवा इतर वर्गासाठी राखीव झाल्या आहेत. यामुळे अनेक कार्यकर्ते संभ्रमात पडले आहेत. काही ठिकाणी तर पक्षांतर्गत वादही उफाळले आहेत. नागपूर महानगरपालिकेच्या या आरक्षण बदलाचा थेट परिणाम आगामी निवडणुकीच्या निकालावर होणार असल्याचं राजकीय निरीक्षकांचं म्हणणं आहे, कारण काही विभागात पक्षांची मजबूत पकड तुटू शकते आणि काही ठिकाणी नव्या उमेदवारांना संधी मिळू शकते. आरक्षण बदलाच्या पार्श्वभूमीवर आज नागपूरमध्ये विविध पक्षांच्या बैठका झाल्या असून पुढील रणनीती ठरवण्यासाठी चर्चा सुरू आहे. दरम्यान राज्य सरकारकडून सांगण्यात आलं आहे की हा निर्णय कायदेशीर आणि सामाजिक संतुलन राखण्यासाठी घेण्यात आला आहे, परंतु विरोधक मात्र म्हणत आहेत की हा निर्णय राजकीय हेतूने प्रेरित आहे आणि काही विशिष्ट गटांना फायदा मिळावा यासाठी आरक्षणाचं फेरबदल केलं गेलं आहे. आता नागपूर महानगरपालिकेची निवडणूक अधिकच रंगतदार होणार आहे, कारण आरक्षणामुळेच अनेक जागांचे गणित बदलले आहे आणि कोणत्या पक्षाची पकड टिकते आणि कोणाची तुटते हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. नागपूरच्या या राजकीय घडामोडीमुळे महाराष्ट्रभरात चर्चेचा विषय निर्माण झाला आहे आणि पुढील काही दिवसांत या वादावर आणखी नवे वळण येण्याची शक्यता आहे.